तर माझं नाव आहे डॉक्टर सागर गणपती इंगळे. मी मूळचा उत्तूरचाच.
बरं. हं, हं.
माझं मेडिकलचं शिक्षण जे सांगली गव्हर्नमेंटला झालेलं आहे आणि सध्या मी MD करतोय गोवा युनिव्हर्सिटीच्या ठिकाणी आणि फेलोशिप करतोय मी अमृता इन्स्टिट्यूटला, कोचिनला.
हं, हं. Okay. Okay, okay.
तर माझी फेलोशिप आहे क्लिनिकल कार्डिओलॉजीमध्ये आणि MD करतोय मी जनरल मेडिसिनमध्ये,
Okay, okay, okay.
ज्याला नेहमीच्या भाषेमध्ये काय चिकित्सा म्हणतात.
काय म्हणतात?
काय चिकित्सा म्हणजे शरीरावरती करण्यात येणारी चिकित्सा.
काय चिकित्सा? Okay, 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 okay.
तर मी MD त्या काय चिकित्सेमध्ये करतोय आणि फेलोशिप जे आहे माझं ते क्लिनिकल कार्डिओलॉजीमध्ये करतोय कोचिंगला.
हं, हं. Okay, okay, okay.
आणि माझी पार्श्वभूमी म्हटलात तर माझं कुटुंब संपूर्ण शेतकरी कुटुंब आहे.
अ,
आई वडील माझी शेती करतात.
बरं, बरं.
एक छोटा भाऊ आहे, तो नोकरदार आहे आणि त्यांच्या सगळ्यांच्या सहयोगातून माझं शिक्षण मी UGचं पूर्ण केलं सांगली येथे.
हं, हं.
वैद्यकीय क्षेत्रामध्ये मी ह्यासाठी ठरवलं जायचं की शेतकरी कुटुंबाचे हाल आणि शेतीविषयी ज्या असणाऱ्या लोकांच्या विषयी ज्या भावना असेल, शेतीमालाचा भाव असेल, त्यामुळे मी एक इंटेन्शन ठेवलं होतं की आपण असं करायचं की जे आपल्या कुटुंबामध्ये आजपर्यंत कोणी केलं नसेल.
हं, हं. बरोबर, बरोबर.
आमच्या कुटुंबामध्ये आजपर्यंत कोणीही डॉक्टर नव्हतं.
हं, हं.
मला तिथून प्रेरणा मिळाली की नाही बाबा, आपल्याला हे फील्ड खूप योग्य आहे आणि आपण डॉक्टरच बनायचं.
हं, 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 हं.
त्या दृष्टीनं मी पावलं टाकत गेलो. मग 10वीला मला चांगले मार्क पडले, 11वी 12वीला चांगले झाले, CETला मला चांगले मिळाले आणि नशिबानं मला सांगली गव्हर्नमेंटला ॲडमिशन मिळालं. मग मी तिथून UG बाहेर करून बाहेर पडलो. तर माझं 10वीपर्यंतचं शिक्षण इथल्या गावातल्याच एका शाळेमध्ये झालं, ज्याला उत्तूर विद्यालय उत्तूर म्हणतोय आपण, जे आजगावकर सर त्याचे संस्थापक वगैरे होते.
हं, हं.
म्हणजे साने गुरुजींच्या वारसा असणाऱ्या शाळेमध्ये आमचं शिक्षण झालं आहे 10वीपर्यंत.
बरं, बरं.
त्याच्यानंतर 11वी 12वी हे MR high school Gadhinglaj येथे, म्हणजे महाराणी राधाबाई हायस्कूल गडहिंग्लज येथे झालं.
बरं. Okay, okay. बरं.
गावामध्ये अशी धारणा असते किंवा बऱ्याच लोकांच्या मनामध्ये अशी धारणा असते की MD किंवा फेलोशिप करणारे डॉक्टर हे खूप हुशार असतात, ज्ञानी असतात.
हं, हं.
त्यामुळं माझ्याकडे बघण्याचा दृष्टिकोन हा लोकांचा थोडासा बदलावा. माझ्याकडे जरी गट्स असेल, चांगले चांगले पेशंट किंवा सिरियस पेशंट जरी मी चेक करत असलो किंवा त्यांचा हँडल करत जरी असलो तरी लोकांना विश्वास यावा आणि मलाही काहीतरी स्किल चांगल्या पद्धतीचं जे लोकांना देता यावं, यामुळे मी MD आणि फेलोशिप स्वीकारली, म्हणजे करत आहे सध्या मी.
ओके.
वैद्यकीय शिक्षण घेताना खूप साऱ्या अडचणी आल्या आणि म्हणजे पहिल्यापासून जर तुम्हाला सांगायचं गेलं तर मला आर्थिक अडचण खूप आली, कारण मेडिकल फील्ड हे खूप कॉस्टली फील्ड आहे.
बरोबर.
तर ते पैशाची जमवाजमव करताना माझे ॲडमिशन, इव्हन गव्हर्नमेंट कॉलेजला जरी ॲडमिशन मिळालं असलं तरी मला त्यांची पैशाची जमवाजमव करताना खूप अडचण आल्या.
हं, हं.
बऱ्याच नातेवाईकांनी मला मदत केली, माझ्या चुलत्यांनी मला मदत केली, माझ्या मामांनी मदत केली, माझ्या मामाच्या आईनी मदत केली. काही लोकांनी सोनं दिलं, काही लोकांनी आपल्या सॅलरीतून थोडे पेमेंट दिले आणि मग माझी फर्स्ट इयरची फी वगैरे भरली. तर सगळ्यात मोठी अडचण मला हीच होती की आर्थिक नियोजन कसं ह्या 4-5 वर्षातलं सांभाळायचं. आणि शेतकरी कुटुंब असल्यामुळे मला इव्हन 17 आणि 20 हजार रुपये पण फी भरणं अशक्य होते त्यावेळी.
पण हे सगळे माझ्याशी पाठीमागे राहिले, त्यामुळे मी हे शिक्षण पूर्ण करू शकलो.
Okay, okay, okay.
की नवीन डॉक्टरांना पटकन स्वीकारलं जात नाही.
बरोबर, अगदीच.
मग आमच्या फील्डमध्ये असं म्हणतात की ज्या डॉक्टरचं वय जादा तो खूप ज्ञानी आणि खूप हुशार असं समजलं जात आहे, त्याला अनुभव जास्त आला असं समजलं जात आहे.
बरोबर. हं, हं.
त्यामुळे बऱ्याचशा पेशंटचा फ्लो असतोय तो जुन्या डॉक्टरांकडे जास्त असतोय. आणि दुसऱ्या पद्धतीचे काही लोक असतात की जे टेस्ट करतात तुम्हाला की नाही बाबा नवीन डॉक्टर आलाय, बघूया तर कसं आहे.
हं, हं.
त्यामुळे सुरुवातीला माझ्याकडे एक 10-12 पेशंट असायचे दिवसाला.
Okay, okay, okay.
Lifestyle disease हे कॉमनली उद्भवण्याचे चान्सेस जास्त आहेत, कारण Junk food म्हणताय, फास्ट फूड म्हणताय, सिडेंटरी लाईफस्टाईल आहे, म्हणजे आरामदायक करणं, व्यायाम न करणं, शरीराला पीळ पडेल किंवा घाम येईल अशी कोणतीही कामं न करणं, व्यसनाधीनच्या नादी लागणं, तर ह्याच्यामुळे आपल्याला जीवनशैलीशी रिलेटेड जे आजार असणार ना ते होण्याचे चान्सेस जास्त आहेत.
Okay, okay. हं, हं.
म्हणजे त्याच्यामध्ये स्थौल्यता म्हणजे जाडेपणा, मेटाबॉलिक डिसऑर्डर होण्याचे चान्सेस जास्त आहेत, एंडोक्रिनल डिसऑर्डर होण्याचे चान्सेस आहेत जसे डायबिटीज वगैरे.
हं, हं.
तर भविष्यासाठी ही खूप धोकादायक गोष्ट आहे. त्यामुळे जीवनशैली ही चांगल्या पद्धतीने स्वीकारून आयुर्वेदामध्ये जसं सांगितलं की आहार, निद्रा आणि ब्रह्मचर्य यांचं तंतोतंत जर तुम्ही पालन केलं तर तुम्ही आजारापासून लांब राहू शकता. शक्यतो लाईफस्टाईल डिसीजपासून तुम्ही लांब राहू शकता.
Okay, okay, okay.
योग्य आहार खाणं, पुरेशी झोप घेणं आणि ब्रह्मचर्य म्हणजे नुसतं सेक्स्युअल ॲक्टिव्हिटी नाही, पण it's activity of daily work.
हं, हं.
मग त्याच्यामध्ये तुम्ही व्यायाम असेल, तुम्ही समाजामध्ये कसं वागता हे पण असेल आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी हे ब्रह्मचर्यामध्ये येतात.
Okay, okay. हं, हं.
त्या व्यवस्थित स्वीकारून जर गेलं तर आपण आजारापासून लांब राहण्याची शक्यता जास्त असते.
बरोबर, बरोबर.
वापरात घ्यायची हीच पद्धत आहे की येणाऱ्या तुमच्या जवळच्या काही पेशंटवरती त्यांचा वापर करायचा. वापर केल्यानंतर तुम्हाला नक्की जाणवेल की तो पेशंट येऊन जर सांगत असेल की नाही बाबा तुम्ही दिलेल्या मेडिसिननं मला पहिल्या मेडिसिनपेक्षा थोडा जास्त फरक वाटतोय, तर आम्ही ते शक्यतो म्हणजे डॉक्टर लेवलला किंवा प्रायव्हेटली माझ्या वैयक्तिक लेवलला ते मी एक्सेप्ट केलं असं समजला जातो.
Okay, okay. हं, हं.
आणि त्याच्यासाठी डाटा काही असतोच, कारण कोहार्ट ट्रायल म्हणा किंवा क्रॉस सेक्शनल ट्रायल्स म्हणा, अशा बऱ्याचशा ट्रायल्स होऊनच ते ड्रग मार्केटमध्ये आलेले असतात. तर मार्केटमध्ये आल्यानंतर आमचा हा फंडा राहतो की आणणाऱ्या पेशंटवरती किंवा ज्या आलेले पेशंट आहेत त्यांच्यावरती वापरून त्यांचा योग्य वापर करायचा सांगून त्याचा रिझल्ट पाहायचा, तर रिझल्ट चांगला वाटला तर ते वापरायचं.
ओके.
आणि गांधीजींनी पण काही दिवसापूर्वी सांगितलेलंच आहे ना की नवीन शिकण्याची ज्याची उमेद गेली तो म्हाताराच. तर नवीन शिकण्याची जशी उमेद आहे तशी नवीन वापरण्याची पण उमेद पाहिजे, शिकून ते वापरता पण आलं पाहिजे. त्यामुळे आम्ही नवीन गोष्टीही शिकतो आणि त्या वापरतोय.
बरोबर, बरोबर. Okay, okay, okay.
उपकार तर सांगू, मला खूप लोकांनी उपकार केलेले आहेत. म्हणजे माझ्या सांगलीच्या मित्रांनी पण बऱ्याचशा गोष्टी माझ्याकडे नसताना त्यांनी मदत केली आहे. म्हणजे मेडिकल कॉलेजचे असतील, नंतर माझे ॲनाटॉमीचे सर आशय सर असतील, त्यांनी बरंच मला मदत केलेली आहे. किंवा माझे कार्डिओलॉजिस्ट मित्र असतील डॉक्टर अमित कुमार भालेराव, त्यांनी वेळोवेळी मला छोट्या भावाप्रमाणे मदत करत राहिलेली आहे नेहमीच.
Okay.
त्यामुळे ते माझ्या आयुष्यभर स्मरणात राहतीलच. माझे मित्र असतील, माझं कॉलेज असेल, माझे ॲनाटॉमीचे प्रोफेसर असतील किंवा माझे कार्डिओलॉजिस्ट मित्र असतील, म्हणजे माझे सरच आहेत ते, हे सगळे लोक माझ्या आयुष्यभर स्मरणात राहतील, कारण यांनी मदत केलेलीच आहे आणि ह्यांच्याशिवाय शक्यच नव्हतं इथपर्यंत पोहोचणं.